नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी वर्षा कुलकर्णी आणि तुम्ही पाहत आहात Palvi Agricoची माहितीपूर्ण सिरीज खरीप मका लागवड ते विक्री. या आपल्या सिरीजमध्ये आज आपण याविषयी माहिती घेणार आहोत, ते म्हणजेच अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावरची मका खत व्यवस्थापन, म्हणजेच जास्त उत्पादनासाठी कोणतं खत केव्हा आणि किती प्रमाणात द्यावं. सुरुवातीला आपण पाहणार आहोत ते म्हणजेच बेसल डोस. सुरुवातीला लागवडीनंतर लागवड करताना खालील खतं मुळाशी टाका. कोणती खतं मुळाशी टाकायची ते आपण पाहूयात. युरिया म्हणजेच नत्र 50 किलो, सिंगल सुपर फॉस्फेट म्हणजेच फुरद 100 किलो, म्युरट ऑफ पोटॅश म्हणजेच पालाश 25 किलो प्रति एकर या प्रमाणात असावं. तर ही खतं टाकल्यामुळे उगम चांगला होतो आणि मुळं मजबूत होतात. दुसरं आहे टॉप ड्रेसिंग, वाढीच्या टप्प्यावरती असावं. मक्याला खत 2 टप्प्यांमध्ये टॉप ड्रेसिंगने द्यावं लागतं. पहिल्या टप्प्यात 20 ते 25 दिवसांनी युरिया 50 किलो आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये 40 ते 45 दिवसांनी. यावेळी झिंक सारख्या सूक्ष्म अन्नद्रव्याचाही विचार करा. सावधगिरी काय बाळगायची ते सुद्धा आपण पाहूया. आंतरमशागत करून माती खतांवर फेकावी, म्हणजे खत मुळांजवळ राहील. पावसाळी हवामान शक्यतो सिंचनानंतर खत द्या. पाणी लागलं नाही तर खत वाया जातं. माती परीक्षण करून खत द्या, म्हणजे कुठलं अन्नद्रव्य जास्त आणि कमी आहे हे समजतं. शक्य असल्यास जैविक खत आणि मायकोरायझ यांसारखे द्रव्य वापरा. उगम आणि पोषण दोन्ही सुधारतं. तर शेतकरी मित्रांनो, योग्य वेळी योग्य खत योग्य प्रमाणात दिली तर मक्याचं उत्पादन नक्कीच वाढेल. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत तण नियंत्रण, मका उत्पादनासाठी लपलेली चावी. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा Palvi Agrico. धन्यवाद.